सीझनमधल्याच भाज्या, शेंगभाज्या, फळभाज्या, पालेभाज्या हिवाळ्यात भरपूर अशा नवनवीन भाज्या येतात. आज मीही दोनाची एक भाजी केली, म्हणजे मिक्स भाजी. शिवाय कमी मसाल्यात होतात, कमी वेळेत आणि कशासोबतही खा, भाकरी, चपाती, भातासोबत. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. दोनाची एक भाजी कोणती ती यासाठी सुरुवात करूया. तर आज मी बनवणार आहे तुरीच्या सोल्यांची भाजी. तर इथे शेंगभाज्यांमध्ये मी दोन प्रकारच्या शेंगभाज्या घेतल्या आहेत, वाटाण्याच्या शेंगा आणि तुवरच्या शेंगा. वाटाण्याच्या तुलनेत तुरीच्या शेंगांचं प्रमाण जास्तीच घ्यायचं. आमच्या भाजीवाल्या मावशींकडे एवढ्या शिल्लक होत्या. जवळपास हे एक साडेचारशे ते चारशे ग्रॅम एवढ्या तुवरच्या शेंगा आहेत. आता तुरीच्या शेंगा सोलून घेऊयात. सोलून असे दाणे काढून घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व तुवरच्या शेंगा सोलून घेऊयात आणि दाणे काढून घेऊयात. तुरीचे दाणे मात्र वेगळ्या भांड्यात काढायचे आणि वाटाण्याचे दाणे वेगळ्या भांड्यात. तर इथे मी तुवरच्या शेंगांचे सोलेही वेगळ्या भांड्यात ठेवले आणि वाटाण्याचे सोलेसुद्धा सोलून वेगळ्या भांड्यात ठेवले. तर इथे तुवरच्या दाण्यांचं प्रमाण थोडंसं जास्तच घ्यायचं किंवा जास्तच हव्यात, भाजी खूप छान होते तुवरचे दाणे जर जास्त वापरले तर. आता आपण हे सोले भाजून घेऊयात, वाटाण्याचे सोलेसुद्धा आणि तुवरचे सोल्यांचे दाणेसुद्धा. तर सुरुवातीला आपण वाटाणे भाजून घेऊया. थोडासा जास्त वेळ लागतो वाटाणे भाजायला. गरम तव्यावर मध्यम ते मंद आचेवर वाटाणे भाजायचे. हवे तर तुम्ही तेल टाकूनही भाजून घेऊ शकता. अगदी थोडंसं तेलातही वाटाणे भाजले जातात. मी बिना तेलाचेच भाजून घेते आहे. भाजताना जास्त काळे करायचे नाही, अगदी थोडेसे डाग पडले की आता काढून घेऊयात. याच पद्धतीने तुवरचे दाणेसुद्धा, तुवरचे सोलेसुद्धा भाजून घेऊयात. मध्यम ते मंद आचेवर मस्त असा खरपूस सुगंध येईपर्यंत आणि डाग पडेपर्यंत तुवरचे सोलेसुद्धा भाजून घेऊयात. आवडत असेल तर तेल घालू शकता आणि थोड्याशा तेला मिठातही हे भाजून घेऊ शकता. असेही हे तुवरचे सोले किंवा तुवरचे दाणे तेला मिठात भाजूनही असेच खाल्ले तरीसुद्धा फार छान लागतात. बिना तेलाचे मी दोघंही सोले भाजून घेतले आणि दोघेही सोले एकाच ताटात काढून घेतले. आता त्याच गरम तव्यावर घालूया एक आठ ते नऊ हिरवी मिरची. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर आता यावर घालूया थोडंसं तेल आणि तेलात मिरची भाजून घेऊयात. मिरचीसुद्धा मस्त असे डाग पडेपर्यंत भाजायचे आणि आता मिरची भाजली गेली, काढून घेऊयात. याच तव्यावर घालूया एक दहा ते पंधरा लसण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे असे तुकडे करून घेतलेत. लसूणही मस्त डाग पडत आला, आता काढून घेऊयात.
आणि अर्धा इंच आल्याचे मी दोन भाग करून घेतले होते तुकड्यांमध्ये, तेही भाजले, काढून घेऊयात. आता इथं साहित्याचं प्रमाण सांगते. हे दोघंही सोल्याचं प्रमाण आहे दीड वाटी एवढं. त्यासाठी मी कांदा घेतला आहे इथे एक मोठा कांदा बारीक असा चिरलेला, एक मोठा लाल टोमॅटो, सोबतच दहा ते पंधरा लसण पाकळ्या, आठ ते नऊ हिरवी मिरची, कढीपत्त्याची फांदी, मुठभर अशी कोथिंबीर, त्याचबरोबर अर्धा चमचा एवढी मोहरी, एक चमचा जिरे, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. आता भाजलेले तुवर वाटाण्याचे सोले आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालूयात आणि मिक्सरला असं जाडसर फिरवून घेऊयात. तुवर वाटाण्याचे सोलेचं प्रमाण जर तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही दोन बॅचमध्येही फिरवून घेऊ शकता किंवा मिक्सरचं भांडं मोठं असेल तर एकाच बॅचमध्ये फिरवून घेऊ शकता. आणि यातच मी हिरवी मिरची, लसूण, आले तेलात भाजले होते म्हणून मी या सोल्यांसोबतच मिक्सरला फिरवते. हवं तर तुम्ही वेगळंही हे वाटून घेऊ शकतात, मिरची, आले, लसूण, कोथिंबीर. मी यातच हे मिक्सरला फिरवून घेतलं. तर या पद्धतीने मी हे सोले जाडसर असे फिरवून घेतले. हे पहा, जास्त बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया मोठी दीड ते दोन चमचा एवढं तेल. तेल गरम झाल्यानंतर आता घालूया यात अर्धा चमचा एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालूयात जिरे. जिरेही चांगले तडतडले की आता घालूया पाव चमचा हिंग आणि सोबतच घालूया बारीक चिरून घेतलेला कांदा. कांद्यासोबतच कढीपत्त्याची पानं घालूयात आणि मस्त अशी चरचरीत फोडणी परतवून घेऊयात. फोडणी चांगली चरचरीत होऊ द्यायची. कांदा जास्त काळा करायचा नाही, मस्त असा गुलाबी रंगावर परतत आला की आता घालूया यात एक मोठा टोमॅटो बारीक असा चिरलेला आणि टोमॅटोसुद्धा मस्त मऊ पडेपर्यंत हे परतवून परतवून घेऊयात. आता थोडंसं परतत आलं की यात घालूया आता हळद, मिक्स करून घेऊया. त्यानंतर घालूया तुवर वाटाण्याचे मिक्सरला फिरवलेले सोले. हे थोडंसं जाडसरच वाटायचं आणि आता हे चांगलं परतवून परतवून घेऊयात. तुम्ही जर मिरची, लसूण, आले वेगळे फिरवले असेल किंवा वेगळे दळले असेल तर तुम्ही कांद्यासोबत मस्त असं लालसर परतवून घेऊ शकता. मी मिरची, आले, लसूण तेलात मस्त भाजून घेतले होते म्हणून मी सोल्यांसोबतच दळून घेतले आणि यातच एकत्र हे मस्त परतवून घेतलं. आता चवीनुसार या आत्ताच मीठ घातलं. आताच मी इथे चवीनुसार सर्व मीठ घालून घेतलं, मिक्स केलं मस्त आणि परतवून परतवून घेतल्यानंतर यात घालूया आपण ज्या भांड्यात आपण हे मिक्सरला फिरवलं होतं त्यातच थोडंसं पाणी घालून अजून वरून थोडंसं गरम पाणी घातलं. तर बाजूच्या बर्नरवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि अर्धा ते एक ग्लास एवढं यात गरम पाणी घालून घेतलं.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं घट्ट पातळ करू शकता. मी थोडीशी मस्तच लथपत अशी भाजी करणार आहे, म्हणून मी एक अर्धा ते पाऊण ग्लास एवढं पाणी घातलं, गरम पाणी. आणि आता मंद आच करायची आणि मंद आचेवर एक चार ते पाच मिनटासाठी वाफ काढून घेऊयात. तर हे पहा, मस्त अशी भाजी शिजली आहे आपली आणि एकदा मिक्स करून घेऊयात. सुगंधही फार छान येतो. फार कमीत कमी मसाले आपण यात वापरले, पण खायला मात्र मस्त अशी लागते. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबतही छान लागते. गॅस मी तेव्हाच बंद केला. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त अशी लथपत सोलेची भाजी गरमागरम सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजी झाली आहे. पटकन तयार होते, कमीत कमी मसाल्यात आणि कमीत कमी वेळेत तयार आहे आपली गावरान पद्धतीने तुवर वाटाण्याचे सोल्यांची भाजी. या भाजीत थोडंसं लसूण जास्त घालायचा. लसूण कोथिंबीर थोडीशी जास्त घातली की फार मस्त अशी ही भाजी होते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता आणि थोडीशी तुम्हाला जर पातळसर हवी तर भातासोबतही फार छान होते. आमटीसारखी फार खायला मस्त लागते. अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळेत कमीत कमी मसाल्यात झटपट तयार होते गावरान पद्धतीने तुवर वाटाणे सोल्यांची भाजीची थाळी सर्व केली. कांदा, लिंबू, पापड, पेरूची फोड, गावरान थाळी, अगदी पोटभर जेवण होतं बरं का. छोटंसं निवेदन, रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.